नमस्कार, Kokansandhya News मध्ये आपलं स्वागत आहे. परिणीता परिवारानं यावर्षीच्या परिणीता सन्मान पुरस्कार सोहळ्यात Parineeta Ambassador म्हणून सुप्रसिद्ध मॉडेल, अभिनेत्री आणि आता चित्रपट निर्माती म्हणून कार्यरत असणाऱ्या माननीय लीना नांदगांवकर यांची निवड केली आहे. आपल्या आवडीनिवडी छंद जोपासत लीना यांनी सुरू ठेवलेले सामाजिक कार्य उल्लेखनीय आहे. एका वेगळ्या उंचीवर काम करत असताना लीना यांची जमिनीशी असलेली नाळ घट्ट आहे. सामाजिक काम करताना राजकारण, कार्यकर्ते, धर्म, पंथ, जाती या पलीकडे जाऊन माणुसकी या धर्माशी कसं जोडलं राहावं हे लीना नांदगांवकर यांनी आपल्या कामातून दाखवून दिलंय. परिणीता सन्मान सोहळ्यावर तर लीना नांदगांवकर यांनी आपली अशी एक वेगळी छाप सोडली आहे. अत्यंत सोज्वळ, सालस, मितभाषी, हसतमुख लीना यांना परिणीतांनी गराडाच घातला आहे. अनेकींना लीना यांच्यासोबत सेल्फी घेण्याचा मोह आवरता आला नाही. काही मिनिटांसाठी आलेल्या लीना यांना परिणीताच्या आग्रहाखातर काही वेळ अजून थांबावं लागलंय. पण अजिबात काहीही बोलता त्यांनी परिणीतांचा मान राखला. यातच त्यांचं मोठेपणही दिसून आलंय. आता पुढचं वर्ष लीना नांदगांवकर या परिणीतांसोबतच असणार आहेत. अनेक कार्यक्रमात त्यांची भेट होणार आहे. शिवाय अनेक नव्या परिणीता लीना नांदगांवकर यांच्या साक्षीनं परिवारात सामील होत आहेत. लीना यांच्या येण्यानं परिणीता परिवारात नवा उत्साह संचारला आहे. परिणीता सन्मान दोन हजार चोवीस या सोहळ्यात उपस्थित Parineeta Ambassador लीना नांदगांवकर यांच्या काही भावमुद्रा. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
ते मला भाषण करायची सवय नाही, तरी पण नवऱ्याच्या सान्निध्यात असल्यामुळे थोडं थोडं शिकते आहे मी, अजून शिकाऊ विद्यार्थीच आहे मी. कुठलीही स्त्री आपल्या टीमशिवाय आपण वावरू शकत नाही, हे तुम्ही प्रत्येक माझ्यासाठी माझ्या चार बायका ज्या घरात माझ्याबरोबर काम करतात ना, त्यासुद्धा माझ्यासाठी एवढ्याच परिणीता आहेत. त्या ताईंनी म्हटलं की मी एकटीच नाही, जेव्हा मी छोट्या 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 महिलांपर्यंत पोचते ना, ते माझ्यासाठी महत्त्व आहे, त्याच्यामुळे मी परिणीता आहे. जसं प्रशांतनी सांगितलं, साक्षीनी सांगितलं मला की वहिनी तुम्हाला एवढं जमतं कसं? मी म्हटलं मी एक माझा हा एकटीचा सहभाग नाही आहे, माझ्याबरोबर असणाऱ्या महिलांचा सहभाग आहे. म्हणून मी साक्षीला आणि प्रशांतला आज सांगू इच्छिते, महाराष्ट्रात जितक्या जमतील, जितक्या महिला मला तुमच्यापर्यंत पोचवता येतील ॲज अ ब्रँड अँबॅसिडर.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.